सरकारने 1 रुपयात pikvima ही योजना बंद केलेली आहे. ती बंद करण्याची कारणं नेमकी काय आहेत, त्याचबरोबर नवीन योजना कशी असणार आहे, नवीन योजनेमध्ये 4 ते 5 बदल करण्यात आलेले आहेत महत्वाचे, तर त्या बदलाचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे की तोटा होणार आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची याच्यामध्ये आर्थिक पिळवणूक होणार आहे, नुकसान होणार आहे, याच्यापासून शेतकरी अनभिज्ञ आहे, त्याच्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. 2023 मध्ये सरकारनं 1 रुपयात pikvima योजना आणली आणि ती 1 रुपयात pikvima योजना आणल्यानंतर त्याच्यामध्ये काय होतं की केंद्र सरकारची योजना प्रधानमंत्री फसल बीमा योजना, बरोबर, तर त्या योजनेचा पूर्ण जो काय ह्या प्रीमियम होता शेतकऱ्याच्या वाट्याचा तो राज्य sarkar भरायला लागलं होतं. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते आणि हे दोन गडी उपमुख्यमंत्री होते. तर मग ती योजना आता त्यांनी 1 रुपयात pikvima योजना बंद केलेली 2 वर्ष चालल्यानंतर. ती बंद करण्याचं प्रमुख कारण जर कुठलं असेल तर ते कारण आहे लाडकी बहीण योजना चालवण्यासाठी निधी उभा करणं. राज्याची 45,000 कोटीचा जी काय तूट आलेली आहे ती तूट भरून काढण्याकरता हे सगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत आणि त्याच्यामुळं ती बंद केलेली, हे प्रमुख कारण मी तुम्हाला सांगतोय. आता त्यांनी दिलेले कारण कुठले आहेत ते आपण बघूयात. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की खरीपमध्ये दुपटीनं pikvima भरण्याचं प्रमाण वाढलं होतं आणि रबीमध्ये 10 ते <clears throat> 15 पटीनं प्रमाण वाढलं होतं. दुसरं कारण त्यांनी सांगितलं की pikvima संरक्षण नसलेल्या ऊस व भाजीपाला पिकाच्या उत्पादक शेतकरी हा सोयाबीन कापूस टाकायचा आणि विमा फाडायचा, कारण की 1 रुपयात pikvima होता. त्यानंतरचं कारण आहे तिसरं, शासकीय जमिनी, मंदिरं, त्यांच्या जमिनी, ट्रस्टच्या जमिनी, अकृषक जमिनी यावरही विमा काढल्याचे प्रकार घडले आहे असे सरकारचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं सरकारने 1 रुपयात pikvima ही योजना गुंडाळलेली आहे. ये तो कहने की बातें है, सच बात मैंने पहली बताई है जो है कि लाड़की बहन के वास्ते इनको पैसा खड़ा करना है और वो करने के लिए वो फार्मर की जान ले रहे हैं. मुळामध्ये sarkar नावाची यंत्रणा, गृह खातं नावाची यंत्रणा, कलेक्टर पासनं, तहसीलदार पासनं, SDM पासनं, तलाठ्यापर्यंतची यंत्रणा, तालुका कृषी अधिकाऱ्यापासनं कृषी सहाय्यकापर्यंतची, कृषी मित्रापर्यंतची यंत्रणा तुमच्या हातामध्ये असताना तुम्हाला हे चोर पकडता येत नाहीत, या चोरांवर फौजदारी खटले दाखल करता येत नाहीत, या चोरांना तुम्हाला पनिशमेंट करता येत नाही. ती करणं सोडून शेतकऱ्याचा जीव का घेता, चोर सोडून संन्यासाला फाशी का देता तुम्ही? हा आमचा सवाल आहे आणि हा शेतकरी पुत्र म्हणून रास्त सवाल आहे. अजित पवार साहेब, तुम्हाला खूप आर्थिक शिस्तीची पडली आहे, सगळी शिस्त तुमची शेतकऱ्यावरच, शेतकऱ्यांच्या जीवावर सगळ्यांचं शिस्त.
आणि त्यालाच मात्र आर्थिक शिस्त, हे चुकीचं आहे. महत्वाचे बदल काय काय करण्यात आले ते आपण बघूयात. आपण त्याला काय म्हणत होतो, ऍड अँड कव्हर. म्हणजे काय की राज्य सरकारनं पुढाकार घेऊन राज्य सरकारचा शेतकरी वाचवण्यासाठी काही बाबी ऍड केल्या होत्या. त्या बाबी कोणकोणत्या होत्या? प्रतिकूल हवामान घटकामुळे पेरणी न होणे, त्याला सुद्धा विमा मिळत होता. प्रतिकूल परिस्थिती, प्रतिकूल मध्यम मध्य प्रतिकूल परिस्थिती हंगाम आपण ज्याला म्हणत होतो त्याला विमा मिळत होता. काढणी पश्चात विमा मिळत होता. स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा विमा मिळत होता. परंतु दुर्दैवानं आता या चारही गोष्टी वगळण्यात आलेल्या आहेत. आता फक्त कापणी प्रयोग आधारित रक्कम नुकसान भरपाई मिळणार आहे. पूर्वीप्रमाणे विमा हप्त्याची पूर्ण रक्कमही तुम्हाला आता भरावी लागणार आहे. म्हणजे काय होतं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्याच्यानंतर मिड सीझन म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, किंवा चार गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या याचं sarkar, राज्य sarkar करायचं ते शेअर तो, आणि त्याचा विमा कवच शेतकऱ्याला होता. आता तो नाहीये. म्हणजे शेतकऱ्याचं पावसामुळे पेरणीनं नुकसान झालं, मदत मिळणार नाही विम्याची. शेतकऱ्याचं पीक उभं असताना नुकसान झालं, मदत मिळणार नाही. फक्त कापणीच्या प्रयोगाची मदत मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आली, लोकल कॅलॅमिटीज वगैरे झालं, नो. अशा पद्धतीचं जर असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा प्रश्न उभा राहिलेला आहे. तुम्ही सगळं शेतकऱ्यावर टाकता आहात, मग या विम्याचा फायदा तो काय? 1,500-1,500, 2-2 हजार रुपये प्रीमियमही तुम्ही आम्हालाच भरायला लावणार. मग तुम्ही फक्त सत्ता आणण्यासाठी किंवा स्वतःवरचे सो कॉल लागलेले शिक्के पुसण्यासाठी अशा योजना आणल्या का, हा प्रश्न आहे. आणि याच्यापासनं आमचा शेतकरी राजा अनभिज्ञ आहे. कर्जमाफीचा मुद्दा तर आहेच आहे, परंतु इकडनं सुद्धा किती लूट होती आमची. गुजरात ओडिसामध्ये 2 हेक्टर पर्यंत 1 रुपयात पीक विमा दिला जातो. मग तसा निर्णय या सरकारनं का घेतला नाही की 2 हेक्टर पर्यंतच आम्ही 1 रुपयात पीक विमा देणार, इतरांनी त्या ठिकाणी आपापला भरावा, असा तरी निर्णय करायचा ना किमान. फक्त आर्थिक शिस्त लावायची, लाडक्या बहिणी जगवायच्या, त्यांचे मतं घ्यायचे, त्यांचे 1500चे 2100 करायचे, परत 2029ची निवडणूक लढवायची आणि शेतकरी गोळ्या घालून का तुम्ही मारून टाकत नाही? शेतकऱ्यांनो, तुम्ही किती अनभिज्ञ आहात. तुमच्या तुमचा घास हिरणो चाललेला आहे, तुमचं संरक्षण कवच काढण्यात येत आहे. तुम्ही कुठे आहात? झोपलात काय तुम्ही? अशानं इतकं झालेलं असताना कोणीच प्रतिकार करत नाही, कोणीच विरोध करत नाही, कोणीच रस्त्यावर उतरत नाही, सरकारला धारेवर धरत नाही. कसं होणार? पुढं झालं पाहिजे कोणीतरी. छातीवर गोळ्या घ्यायचं काम पडलं तरी चालेल, पण मी पुढे होणार, यांना जाब विचारणार आणि यांना किमान 2 हेक्टर पर्यंत का होईना पीक विमामध्ये 1 रुपयात पीक विमा घ्यायला लावणार. आणि हे प्रतिकूल हवामान घटकामुळे नुकसान, प्रतिकूल परिस्थितीमध्ये नुकसान, काढणी पश्चात नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसान, याचा सुद्धा यांना विमा द्यावा लागेल. नाही तर काय फायदा तुमच्या त्या विमाचा? आणि हे शेतकऱ्याला काही माहीतच नाहीये, हे आपण शेतकऱ्यांच्या लक्षात आणून देतोय.
आणि याच्यावर कुठं आवाज उठत नाहीये. शेतकरी नेते याच्यावर बोलायला तयार नाहीयेत, प्रोटेस्ट व्हायला तयार नाहीये. कसं होणार? वाईट आणि विचित्र परिस्थिती आहे. शेती संपून जावी, शेत्या विकाव्या आणि तिथल्या शेतीतला जो मालक आहे तो यांच्या बंगल्यावर वॉचमन राहावा, अशी परिस्थिती सरकारनं निर्माण करून ठेवलेली आहे. या सरकारचा धिक्कार आणि निषेध करतो.